लोणावळ्यात वर्षविहारासाठी गेलेल्या एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेलेत. भुशी डॅम पाठीमागे असलेल्या डोंगरातील धबधब्यात अन्सारी कुटुंब वाहून गेलेलं आहे. रेल्वेचा वॉटरफॉल म्हणून हा धबधबा ओळखला जातो. वाहून गेलेल्या 5 जणांमध्ये लहान मुलं आणि महिलांचा समावेश असून त्यांचं शोधकार्य सुरू आहे. ही मोठी बातमी आत्ताच्या क्षणाची आपण पाहतोय. लोणावळ्यात एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेलेत. भुशी डॅम पाठीमागील डोंगरात धबधब्यात ही दुर्घटना घडलेली आहे. वाहून गेलेल्या लहान मुलं आणि महिला, शोध सुरू आहे. वर्षविहारासाठी अन्सारी कुटुंब आलेलं लोणावळ्यात आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी चैत्राली. चैत्राली, नेमकं काय घडलंय?
खरं तर लोणावळ्यामधला भुशी धरण परिसर जो आहे तो त्याच्या बाजूलाच असणाऱ्या मागच्या साईडला बॅक वॉटरफॉल आहे आणि त्या ठिकाणी अनेक जण खरं तर जात असतात. मात्र या वॉटरफॉल वरती वर्षाविहारासाठी एकाच कुटुंबातील 5 जण गेले होते आणि त्यातली पाचीच्या पाची जण जे आहेत ते या वॉटरफॉल मध्ये वाहून गेलेल्याची माहिती सध्या मिळत आहे. अन्सारी कुटुंब आहे, पुण्यातील हडपसर परिसरातील हे रहिवासी आहेत. हा वॉटरफॉल रेल्वेचा वॉटरफॉल म्हणून खरं तर ओळखला जातो आणि त्याच वॉटरफॉल वरती आता हे लोक जे आहेत ते वाहून गेलेले आहेत. यामध्ये लहान मुलांचा देखील समावेश आहे, महिलांचा देखील समावेश आहे. सध्या या भुशी धरणामध्ये पाणी वाढलेलं आहे आणि 5 जणांचं शोधकार्य जे आहे ते सध्या सुरू आहे. अद्यापपर्यंत एकही मृतदेह जो आहे तो मिळालेला नाहीये.
निश्चित चैत्राली, धन्यवाद ताजा अपडेट देण्यासाठी. आपण पाहतोय की भुशी डॅम पाठीमागील डोंगरात धबधब्यावरची ही घटना आहे. लोणावळ्यात एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेले.
Zee 24 taas.